आज आपण पालक वड्या बनवणार आहोत आणि पालक वड्या बनवण्यासाठी मी पालक स्वच्छ धुवून घेतलेला आहे. इथे पाऊण वाटी बेसन घेतलेला आहे, 1 टेबलस्पून लाल मसाला, पाव टीस्पून हळद घेतलेली आहे, 1 टेबलस्पून जिरं, हाफ टेबलस्पून ओवा, इथे लसूण, आलं आणि हाफ टेबलस्पून मीठ घेतलेलं आहे. आता आपण हा पालक चांगला बारीक चिरून घेऊया. पालक आपण बारीक चिरून घेतलेला आहे. याच्यात आपण आता हे बेसन आणि हे जे सर्व साहित्य आपण घेतलेलं आहे ते याच्यात घालून चांगला पालक मिक्स करून घेऊया आणि त्याचा गोळा करूया. याच्यामध्ये पाणी नाही घालायचं. पाणी न घालताच आपण चांगला याचा गोळा तयार होतो. आलं लसूण आपण ठेचून घेतलेलं आहे. आता याच्यात आपण पहिल्यांदा हे मीठ घालूया. पहा, बेसन व सर्व साहित्य मिक्स करून हा असा गोळा करून घ्यायचा. हे सर्व मिश्रण एकत्र करायचं. आपल्याला थोडंसं जर पाणी लागलं असेल तर थोडंसं पाणी त्यात घालायचं. गॅस ऑन केलेला आहे. गॅस हाय फ्लेमवर ठेवून गॅसवर आपण कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्ये प्लेट घालून त्याच्यात आपण हे पाणी घालूया. अर्धा तांबा पाणी घातलेलं आहे आणि त्याच्यावर हे स्टँड ठेवून हा कुकरचा डबा ठेवूया. हे आपण पालकचा गोळा वाफवण्यासाठी करत आहोत. कुकरवर प्लेट ठेवलेली आहे आणि त्याच्यात थोडंसं तेल घालून आपण प्लेटला तेलाचा हात लावून घ्यायचा. प्लेटवर आपण ही पालकचा गोळा करून ठेवलेला आहे. आता आपण याला झाकण लावायचं आणि हे कुकरचं झाकण लावून याला 4 शिट्ट्या करून घ्यायच्या, मग तो चांगला वाफवला जाईल. 4 शिट्ट्या होऊन आपण पालकचा हा गोळा चांगला वाफवून आलेला आहे. आता त्याच्या आपण हे वड्या पाडूया. ह्या अशा आपल्याला जशा चौकोनी हव्या असतील तर चौकोनी वड्या पाडायच्या. गोळा केल्यामुळे ह्या अशा वड्या पाडायच्या. पालकचा गोळा चांगला वाफवून आलेला आहे आणि त्याच्या आपण ह्या अशा वड्या पाडूया आणि ह्या वड्या नंतर तेलामध्ये आपण फ्राय करून घ्यायच्या आणि वाफवलेल्या अशा खाल्ल्या तरीही चालतील.
तेल गरम झालेलं आहे आणि तेल आपण आता मीडियमपेक्षा थोडी जास्त फ्लेम ठेवून त्याच्यात तळणार आहोत. 2 वड्या घातल्या आहेत, आता ही तिसरी घालत आहे मी. वड्या आपल्या चांगल्या आता फ्राय झालेल्या आहेत, त्या आपण टिश्यू पेपरमध्ये काढून घेऊया.
हे पहा, आपल्या या पालक वड्या आता तयार झालेल्या आहेत, छान कुरकुरीत अशा तयार झालेल्या आहेत आणि त्याच्यासोबत हा टोमॅटो सॉस आहे. ह्या फक्त उकडून खाल्ल्या तरीही चालतात आणि म्हणजेच वाफवलेल्या खाल्ल्या तरीही चालतात किंवा अशा फ्राय केल्या तरीही चालतात, छान कुरकुरीत अशा बनतात. आणि त्याच्यासोबत हिरवी चटणी किंवा टोमॅटो सॉस लावून आपण खायचा. तर ही तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर माझी Sheetal kitchen या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.